नमस्कार, माझं नाव डॉक्टर केतन देशपांडे. मी फ्युएल संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. फ्युएल संस्था ही ग्रामीण भागातली आणि शहरी भागातल्या गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण आणि कौशल्याचं मोफत प्रशिक्षण देते. सी एस आर आणि इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपण हे गे गेले वीस वर्ष काम करत आहोत. आम्हाला आनंद आहे की आमच्या फ्युएल फ्युचर स्किल कॉन्क्लेव्ह येत्या सहा फेब्रुवारीला आदरणीय ग गव्हर्नर रा राज्यपाल अ, श्री राजेंद्र आर्लेकरजी, केरलाचे गव्हर्नर आणि आपले शिक्षण मंत्री डॉ चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते याचा शुभारंभ होत आहे. अनेक नामवंत industries, C S R leaders या कार्यक्रमात येत आहेत आणि विद्यार्थ्यांना कौशल्य प्रशिक्षण आणि सी एस आरची माहिती देऊन भविष्यातला विद्यार्थी महाराष्ट्राचा चांगला घडावा, जेणेकरून त्यांना कौशल्य शिक्षण मिळेल आणि त्यांना याच्यातनं वेगवेगळ्या स्किल्सची माहिती मिळेल, हा ह्या प्रकल्पाचा मुख्य हेतू आहे. Thank you.
किती ते त्यांना लाभ होणार याचा सेटरचा?
ह्याच्यातनं साधारणतः दरवर्षी चारशे विद्यार्थ्यांना अ, शिष्यवृत्ती मिळणार आहे बी बी ए, एम बी ए आणि अशा कोर्सेससाठी. तसेच सहा हजार मुलांना शॉर्ट टर्म कोर्सेसची माहिती मिळणार आहे.
स्थापना अ, कधीपासून झाली, फ्युल कशा पद्धतीने या शिक्षण संस्थेमध्ये किंवा या सामाजिक संस्थेमध्ये उतरलं आणि त्याला सी एस आरचा कसा पाठिंबा मिळत गेला?
फ्युएल संस्था दोन हजार सात साली सुरू झाली आणि अनेक नामवंत कंपन्या, H D F C bank असेल, सिटी बँक असेल, अशा अनेक कंपन्या याच्याशी जोडल्या गेल्या. त्यांनी सी एस आरची आपल्याला सपोर्ट केला आणि जेणेकरून आम्हाला कौशल्य विकास आणि स्किल डेव्हलपमेंट हे त्यांना विद्यार्थ्यांना मोफत देता आलं.
फ्युचर स्किल्स बद्दल काय सांगाल? आपल्याकडे कोणकोणत्या?
आपण त्यांना artificial intelligence, Java, digital marketing, G C सीला लागणारे बी एफ एस आयच्या स्किलिंग असं कौशल्य आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी जे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये इन्व्हेस्टमेंट्स आणल्या, त्याला लागणारं जे कौशल्य आहे ते आपण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आतापर्यंत किती विद्यार्थी
आपण आतापर्यंत जवळजवळ वीस हजार मुलांना गेल्या तीन वर्षामध्ये कौशल्य विकासमध्ये प्रशिक्षण दिलंय आणि त्यातले पंच्याहत्तर टक्के मुलांना चांगल्या नोकऱ्या पण याच्यातनं लागल्या.
त्यापैकी किती विद्यार्थी आपल्याला परत जोडले गेलेले आहेत?
जवळजवळ पंधरा ते वीस टक्के विद्यार्थी, म्हणजे जवळजवळ चार हजार विद्यार्थी पुन्हा जोडले गेलेत आणि ते सुद्धा एक ही चळवळ म्हणून त्यांच्या भागातल्या विद्यार्थ्यांना हे प्रशिक्षण किंवा माहिती देण्याचं काम करत आहे.
साधारण किती कपॅसिटी स्कूलमध्ये?
साधारण आपल्याकडे लॉंग टर्म प्रोग्राम, म्हणजे ज्याला आम्ही डिग्री प्रोग्राम म्हणतो, त्याला साधारणतः चारशे लो विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे आणि शॉर्ट टर्मसाठी आमच्याकडे सहा हजार विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे.
Thank you.